मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी इंट्राडेमध्ये EMAचा वापर करून आपण कशा प्रकारे इंट्राडे ट्रेडिंग करू शकतो ते जाणून घेऊयात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल, आपल्या या marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा स्वागत करतो. तुम्हाला नेहमी प्रश्न पडत असतो की मार्केटमध्ये मी सेल ऑन राईज कधी करायचं, म्हणजे जेव्हाही मार्केट डाऊन मोडला आहे तर जेव्हाही ते वर जाणार आहे तर मी कोणत्या पॉईंटला सेल करू शकतो की तिथून माझा स्टॉप लॉस हा लहान बनणार आहे आणि तिथून मला एक चांगलं प्रॉफिट मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे कधी मला बाय ऑन डीप करायचे, म्हणजे मार्केटवर जाते जेव्हा डीप घेतल्यानंतर मी असा कोणता पॉईंट आहे की तिथे मी बाय करू शकतो आणि मला तिथून एक चांगलं प्रॉफिट पाहायला मिळेल. तर असे जे काही प्रश्न आहे मित्रांनो, त्याच्यासाठी मी आज तुमच्यासाठी EMA based strategy आणली. आता EMA म्हणजे काय, तर exponential moving average. आता मूव्हिंग ॲव्हरेजवर एक डिटेल आपल्याकडे व्हिडिओ मित्रांनो, त्यामध्ये ह्या moving average काय असतं, EMA काय असतं, DMA काय असतं, SMA काय असतं, सर्व आपण समजवलेलं आहे. तर त्यामुळे आता मी त्या कन्सेप्टमध्ये जाणार नाही की नेमकं ते काय असतं. तो व्हिडिओ तुम्ही त्या गोष्टीसाठी पाहून घ्या, त्यामध्ये इतर स्ट्रॅटर्जीसुद्धा आपण शेअर केलेल्या आहे. आज मी तुम्हाला एक नवीन कन्सेप्ट शिकवणार आहे की तिचा यूज करून तुम्ही इंट्राडेला किती छान प्रॉफिट आणि किती छान ट्रेड आयडेंटिफाय करू शकतात ते. मग त्याच्यासाठी आपल्याला पहिले काय करायचं आहे, moving average लावायचं. आणि moving average लावताना तुम्हाला माहिती ते कसे लावता, इंडिकेटरवर जाय तिथून ते प्लेस करायचे. मी ते ऑलरेडी इथे प्लेस करून ठेवले. का प्लेस केले, आपला टाईम वाचतो. मी या ठिकाणी तीन प्रकारचे moving average लावलेले इंट्राडेसाठी. सर्वात पहिले आहे 20चा, जो की आहे ब्ल्यू लाईन, त्यानंतर आहे 50चा जी की आहे ब्लॅक लाईन, आणि त्यानंतर आहे 100चा जी की आहे येलो लाईन. आपण यामध्ये अजून एक ॲड करू शकतो, पण ह्या टायमाला मी काही केलं नाही, आपल्याला तीन सफिशियंट झालेले आहे. जो मूव्हिंग ॲव्हरेजचा व्हिडिओ मित्रांनो, तिच्यावर तर इतकी मस्त टेक्निक सांगितली की फक्त तुम्ही मूव्हिंग ॲव्हरेजला पाहून सांगू शकता की कोणता moving average कमीचा आणि कोणता सर्वाधिक जास्तीचा आहे. तिच्यात अशा वेगवेगळ्या टेक्निक खूप सांगितलेल्या आहे, तर तुम्ही खरंच तो व्हिडिओ पहा की त्यामध्ये तुमची कन्सेप्ट खूप खूप क्लिअर होणार आहे मूव्हिंग ॲव्हरेजविषयीची. आता moving average म्हणजे एक बेसिक काय असतं, जे मूव्ह करताय प्राईजप्रमाणे, प्राईज ज्या दिशेला जाते त्या दिशेला जात आहे त्यांना म्हणून आपण मूव्हिंग म्हणतो. आणि एक तो कॅन्डलचा ॲव्हरेज काढत असतो म्हणून त्याला ॲव्हरेज म्हणतो. एक्सपोनेन्शियल का म्हणतो, कारण त्याच्यामध्ये कॅन्डलचा जो ॲव्हरेज काढला जातो तो वेगळ्या पद्धतीने काढला जातो आणि इंट्राडेसाठी तोच आपल्याला महत्त्वाचा असतो. तर आता स्ट्रॅटर्जी काय, कधी मला मार्केट डाऊनफॉलला आहे का नाही हे सर्वात पहिले मला आयडेंटिफाय करायचं आहे. तर तुम्ही इथे वरतीही पाहू शकता, कलर तुम्हाला मेन्शन होईल.
20चा हा ब्ल्यू कलरचा आहे, म्हणजे सर्वात लहान हा 20वाला आहे. तो जेव्हाही 20वाला moving average सगळ्यात खाली, म्हणजे खालून सर्वात नंबर 1, त्याचा नंबर पहिला आहे खालच्या साईडने, तर इथे आपल्याला एक इंडिकेट भेटतंय की मार्केट आहे ना डाऊनफॉलला आहे. आता मी इथे 15 मिनिटासाठी यूज करतोय. का करतोय? कारण 5 मिनिटामध्ये ना खालीवर मार्केट खूप करतं. आपल्याला 15 मिनिटामध्ये ट्रेड आयडेंटिफाय करून घेतोय आपण की आपल्याला आपली रणनीती काय राहणार आहे. तर हा इथे तुम्ही पाहू शकता, त्याने पहिले 50ला कट केलं, त्याने नंतर 100ला कट केला, सगळ्यात खाली हा 20वाला आहे. मग मला समजतं इथे की आता हा डाऊनफॉल आहे, म्हणजे मार्केट खालच्या साईडला आहे. मग ह्या साईडला असताना मी इथे बाय करायचा विचार करणार नाही. आले लक्षात? मी बाय करणार नाही. मी फक्त जेव्हाही वरती मार्केट जाईल ना तेव्हा मी सेल करायचा विचार करेल. हेच एक उत्तम उदाहरण आहे. मार्केट गॅप अप ओपन झालं दुसऱ्या दिवशी, तुम्ही पाहू शकता, पण moving average ब्ल्यू कुठे? खालच्या साईडला आहे. मग जेव्हाही moving average ब्ल्यू खालच्या साईडला आहे तर मला इथे वरती ना ब्रेकआउट पण झालं तर मी त्यामध्ये इंटरेस्टेड नाही. आपण ते म्हणतो ना ट्रॅपिंग होते, त्यासाठी मी इंटरेस्टेड नाही. का नाही आहे? कारण जो सर्वात लहान moving average आहे तो अजून खाली आहे, तो वरती गेला आहे का? नाही. तुम्ही पाहू शकता तो 100 जवळ आला, पण प्राईस खालच्या दिशेला आली. जेव्हाही प्राईस खालच्या दिशेला आली मित्रांनो, तर आपल्याला त्या मूव्हिंग ॲव्हरेजच्या खाली आल्यानंतर आपल्याला इथे सेलिंग करायची. आपला स्टॉप लॉस हा 100चा moving average राहणार आहे. 100चा कोणता? येलो. तुम्ही पाहू शकता प्राईस खाली आली. स्टॉप लॉस आपला ट्रिगर कधी होणार आहे? 100च्या वर कॅन्डल क्लोज केल्यानंतर. प्राईस वरच्या दिशेला गेली, प्राईसने तिथून सपोर्ट घेतला आणि प्राईस खालच्या दिशेला आली. ही टेक्निक तुम्हाला शिकवली गेली असेल, तुम्हाला माहिती असेल, पण यामध्ये तुम्हाला की पॉईंट सांगतो की जे सहसा कोणी सांगत नाही. आणि मी नेहमीच काही गोष्टी सांगतो की काही जण यूट्यूबला अर्ध नॉलेज देतात, अर्ध वाचवून ठेवतात, because of ते त्यांचं क्लासमध्ये विकलं जाईल. आपल्याला तशी काही नीड नाही आहे किंवा आपल्याला तसं काही गरज नाही आहे. तर यामधली एक टेक्निकसुद्धा मी तुम्हाला सांगतो. ती टेक्निक काय मित्रांनो, तुमचा ट्रेड सर्वात जास्ती कन्फर्म काय होणार आहे, जेव्हाही प्राईज अशी वरच्या साईडला ओपन होते तर तेव्हा आपल्याला कोणताही ट्रेड इथे ना बाईंगचा ना सेलिंगचा घ्यायचा आहे. का? प्राईस कुठे जाते ते तर व्हेरिफिकेशन करायचं आहे. moving average कुठे जातोय? 20चा. आपल्याला 20वर लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला क्रम कसा हवा आहे मित्रांनो, कधी मार्केट अप साईडला आहे आपल्याला वाटतंय तर सगळ्यात खाली 100चा, नंतर 50चा, नंतर 20चा. आणि त्याचप्रमाणे कधी मार्केट खाली आहे तर सर्वात वरती 100चा, मग 50चा, मग 20चा. हा क्रम लक्षात ठेवा, साधा आणि सोपा आहे. ह्या क्रमानुसार आपल्याला मार्केटमध्ये ट्रेड करायचं आहे. तर जेव्हाही प्राईस खाली आली आणि आपल्याला माहिती आहे हा 20चा सर्वात खाली आहे, आणि जेव्हा जो रिसंट स्विंग होता प्राईसचा, आपण प्राईस ॲक्शन हे करतोय, फक्त मूव्हिंग ॲव्हरेजवर ट्रेड नाही घेते, आपल्याला प्राईस ॲक्शनसुद्धा इथे इन्क्लूड करायची आहे, कारण आपल्याला आपली ॲक्युरेसी वाढवायची. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, ते क्रॉस ओव्हर होतं आहे आणि moving average जवळ आला आणि त्याला विका नाही, मला कन्फर्म ट्रेड हवा आहे. तर जेव्हाही जो स्विंग आहे मित्रांनो, त्या स्विंगला त्याने ब्रेक केला बरोबर तुमची इथे एंट्री होते. तुमचा स्टॉप लॉस हा एक तर प्रिव्हियस कॅन्डलच्या हायला राहील किंवा तुमचा स्टॉप लॉस हा 100च्या आसपास राहील. पण मी तुम्हाला योग्य स्टॉप लॉस सांगितला तर तुमचा स्टॉप लॉस हा 50 जवळच ठेवायचा, जास्ती मोठा स्टॉप लॉस नको. असंही आपण तो ट्रेल करत जाणार आहे, त्यामुळे तेव्हा एंट्री करता तर प्रिव्हियस कॅन्डलच्या हायच्या इथेही तुम्ही ठेवला तरी चालेल. मी तीन प्रकारचे सांगितले, आपल्या रिस्क टू रिवॉर्डनुसार तुम्ही ते ॲडजस्ट करू शकता. तुम्ही आता एक नोटीस करा, जेव्हाही प्राईस खाली येत होती ना तेव्हा ग्रीन आणि रेड कॅन्डल एक साथ बनवते. पण जेव्हा मी तुम्हाला सांगितलं मेजर स्विंग, की हा जेव्हा स्विंग ब्रेक झाला तर आपला इथे ट्रेड ॲक्टिव्ह होतो सेलिंगचा. यामध्ये कोणतंही कन्फ्युजन नसायला हवं, कोणतंही नसायला. तर तुम्ही फॉल पाहू शकता, सडनली फॉलाला मामूली पुल बॅक घेतला. आता हा ट्रेड मित्रांनो आपण BTST म्हणजे नेक्स्ट दिवसाला सुद्धा कॅरी फॉरवर्ड करून जाऊ शकतो, होल्ड करून जाऊ शकतो. तुम्हाला इथे छान प्रॉफिट भेटतंय तर तुम्ही बुक केलं तरी काही हरकत नाही. ॲक्च्युली छानच भेटतंय, कारण तुमचा स्टॉप लॉस कधी प्रिव्हियस कॅन्डलच्या हायच्या इथे, तर तुमचा स्टॉप लॉस इथे कुठे आहे आणि तुमच्या स्टॉप लॉसचं मधले पॉईंट आणि तुम्हाला मिळालेले पॉईंट हे कमीत कमी 3 पट इथे आहे, तर तुम्ही इथे बुक केलं तरी चालणार आहे. किंवा तुम्ही तुमची या ठिकाणी ना जी पण क्वांटिटी आहे तिथं एक तर 50% बुक करा, नाही तर 80% तुम्ही बुक करून टाका, 20% तुम्ही नेक्स्ट दिवसासाठी होल्डही करू शकता. प्राईस खालीच आहे, बरोबर आहे, आपला ट्रेड चालू आहे, पण तुम्ही बुक केलेला आहे. तर मला आता काय समजतंय, मार्केट हे सेल ऑन राईज आहे, म्हणजे मार्केट जेव्हाही वरतील तर तेव्हा मला सेल करायचं आहे. तुमचा कंटिन्यू ट्रेड चालू आहे तर तुम्हाला सांगतो मी की तो तुमचा ऑलमोस्ट अजूनही चालू आहे. तुमचा ट्रेड कुठे कट होतोय मित्रांनो, या ठिकाणी जेव्हा ही मोठी कॅन्डल इथे बनली ना त्या ठिकाणी, ही कॅन्डल का बनली हे पण मी तुम्हाला येता पुढे सांगणारच आहे. पण या ठिकाणी जेव्हा तो 50च्या मूव्हिंग ॲव्हरेजच्या वर गेला तेव्हा तोपर्यंत ट्रेड चालू आहे. BTST तुम्ही करू शकता, तर तुम्ही पाहू शकता किती मोठा ट्रेड भेटला. पण आता मेन विषय काय आहे, मला सेल ऑन राईस मार्केट ओळखायचं आहे, ते मी कसं ओळखू शकतो. प्राईस खाली आली, पुल बॅक घेतला, जेव्हाही प्राईस आली पुल बॅक घेतला, जेव्हाही 20 जवळ येणार आहे मित्रांनो तर इथे मी नव्याने सेल करू शकतो आणि माझा स्टॉप लॉस 50चा असणार आहे. प्राईस खाली आली, परत घेतला, स्टॉप लॉस हिट झाला का नाही, प्राईसने तिथूनच रिजेक्शन घेतलं. आणि जे ऑलरेडी ट्रेडमध्ये, उदाहरणार्थ जे ह्या ऑलरेडी ट्रेडमध्ये मित्रांनो, ते तर 50च्या वर क्लोज होत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचा स्टॉप लॉस हिट होणार नाही. मी नव्याने कोणाला एंट्री करायची प्राईस ॲक्शनमध्ये तर ते कशा प्रकारे करू शकताय की जेव्हाही 20च्या जवळ येणार आहे तेव्हा मी या ठिकाणी एंट्री करणार आहे, 50चा स्टॉप लॉस आहे. पहा किती ठिकाणी स्टॉप लॉस लागणार आहे. आता तुम्ही म्हणणार अरे ये तो बढिया आहे, पण तुम्हाला एक गंमत दाखवतो मित्रांनो. आपण इथं थोड्या वेळासाठी moving average बंद करूया. या ठिकाणी मी moving average बंद केले. आता मला सांगा सेल ऑन राईस तुम्हाला कसं काय समजणार आहे? तुमच्या माइंडसेटमध्ये काय, प्राईस खाली आली, प्राईसने इथे सपोर्ट घेतलेला आहे, बुवा वर गेली खाली आली, लोअर हाय लावलेला आहे, म्हणजे हा लो खाली होता, वरती त्याच्या वर एक लो लावलेला आहे, प्राईस तर वर जाते. हे तर काइंड ऑफ डब्ल्यू पॅटर्न बनतं आहे. मग मी बाय करून घेईल, इथून रिव्हर्सल होण्याचे चान्सेस आहे. या ठिकाणी पण मला बनताना दिसतंय. मला तर इथे दिसलं, डीप घेतला आणि इतकं पुलबॅक घेतला, इथूनही मार्केट वर जाऊ शकतंय. मग मी माझ्या डोक्यात काय आहे ना, मी रिव्हर्सल ट्रेड करायला जाईल. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय असतो बिगनर ट्रेडरसाठी, जेव्हा प्राईस खाली जाते ना, ते नेहमी पुलबॅकमध्ये मोठं प्रॉफिट घ्यायच्या चक्करमध्ये असतात. मी इथे बॉटमला बाय करून गेला आणि टॉपला तर सेल करेल, खूप मोठं प्रॉफिट भेटेल. आता एवढं मार्केट खाली आलं आहे, अजून किती मार्केट खाली आहे, काही गरज नाही, काहीही असे विचार करायचे गरज नाही आहे. त्याच्यासाठीच मी तुम्हाला ही कन्सेप्ट दिली आहे. पहा, हे ऑन केले आपण या ठिकाणी. आता ऑन केल्यानंतर जी आपली स्ट्रॅटर्जी आहे त्या स्ट्रॅटर्जीने काय सांगतो की 20चा खाली आहे तर मला इथे कधीही बाय करायचं नाही आहे. विषय साधा आणि सिम्पल आहे, मी इथे बाय करणार नाही. चला मी सेल नाही करायची मला इच्छा आहे, मी बाय नाही करणार. ट्रॅप होणार आहे का तुम्ही? प्राईस तर खाली येते, आपली स्ट्रॅटर्जी तर परफेक्ट वर्क केलं आहे, पण मी moving average कधी काढून घेतलं तर माझी कन्सेप्ट थोड्या वेळासाठी चेंज होऊन गेली होती ना. मी डब्ल्यू पॅटर्न शोधायला लागलो, मी वेगवेगळी प्राईस ॲक्शन शोधायला लागलो. आता मला क्लिअर आहे, जोपर्यंत 20चा हा 50च्या वर moving average जात नाही तोपर्यंत शॉर्ट टर्मसाठी रिव्हर्सल होणार नाही. लॉंग टर्मसाठी तर तो 100च्या वर जायला हवा, पण शॉर्ट टर्मसाठी तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की खाली येतोय, परत इथे तुम्हाला एकदा सेल करायला चान्स भेटला, तुम्हाला पुलबॅक भेटला, तुम्हाला इतका मोठा ट्रेड पाहायला मिळाला. म्हणजे किती ठिकाणी तुम्ही एंट्री करू शकत होता. आणि जे बसलेले ऑलरेडी त्यांना आता तो 50च्या वर क्लोज होत नाही, तोवर ते तिथून एक्झिट होणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं, इथे ट्रिगर झालं मित्रांनो, इथे माझा स्टॉप लॉस हिट होऊन गेलेला आहे, कारण कॅन्डल ही 50च्या वर क्लोज झाली. आता इतकी मोठी कॅन्डल बनल्यावर तुम्ही म्हणसाल अरे एकदम खूपच मोठी कॅन्डल बनून गेली, आता आम्ही काय करायचं, अशी कॅन्डल बनली तर याच्यासाठी काय टेक्निक आहे? तर याच्यासाठी एक सिम्पल टेक्निक आहे. 15 मिनिटाची कॅन्डल आहे मित्रांनो, तर जेव्हाही पहिल्या 3 किंवा 4 मिनिटात कॅन्डलने क्रॉस करायला लागते तेव्हा तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ट्रिगर करून घ्या, नाही तर शेवटच्या 3 मिनिटात म्हणजे 13वा 14वा 15व्या मिनिटात जाते तर तेव्हा तुम्ही ट्रिगर करा. असं का? कारण स्पाईक येणार आहे तर स्टार्टिंगलाच मोमेंटम आहे तर ती स्टार्टिंगलाच ब्रेक करून देईल फुल फोर्सने, किंवा एंडिंगला स्पाईक येऊ शकतो. मध्ये कॅन्डल वर जाईल, खाली येईल, इथे शॅडो बनताना दिसेल, खाली बॉडी बनलेली, इथे शॅडो वर खाली वर खाली प्राईस करेल. आणि स्टॉप लॉस घ्यायचाच आहे, विदाऊट स्टॉप लॉस तर ट्रेल करायचा आणि अशी कोणतीही स्ट्रॅटर्जी नाही की त्याच्यात विदाऊट स्टॉप लॉस तुम्ही ट्रेल करणार आहे, बिलकुल नाही. इतक्या दिवसाचा प्रॉफिट एक कॅन्डल घेऊन जाईल, त्यामुळे आपल्याला इथे स्टॉप लॉस लावायचा. आणि तुम्ही इथे पाहू शकता इथे काइंड ऑफ आता मार्केट क्लोज झाले, पण इथे क्रॉस ओव्हर होण्याचे चान्सेस दिसत आहे. तर इथून आपण आता आपला थोड्या टायमासाठी निगेटिव्ह झोन बंद करू शकतो. परत कधी डब्ल्यू खाली आला तर आपण डाऊनला कंटिन्यूस करणार आहे, पण हा कधी इथून वर गेला आणि 100ला पण क्रॉस केला तर आपल्याला शॉर्ट टर्मसाठी हा बुलिश व्ह्यू राहणार आहे, तेव्हा आपण बाय ऑन the dip करणार आहे. आता बाय ऑन the dip मी कसं काय करू शकतो याच्यासाठी एक्झाम्पल आहे का? तर आहे.
आपल्याकडे सगळे एक्झाम्पल आहे, आपल्याला फक्त थोडंसं मागे जायचं आहे की तिथे आपल्याला पहिल्यांदा क्रॉस ओव्हर होताना दिसतंय. जशी आता करंटली सिच्युएशन आहे अशा पॉईंटला आहे, वर झालं तर मी इथे नव्याने सेल करणार नाही आहे आणि हे झाल्यानंतर मी आता बाय ऑन the deep करणार आहे. कन्सेप्ट क्लिअर आहे, पण लगेच करणार आहे का? नाही. जो स्विंग बनलेला आहे त्याला जोवर ब्रेक होत नाही तोवर मी इथे बाय ऑन डीप करणार नाही. आणि मला बाय कुठे करायचं आहे, जेव्हाही 20च्या जवळ येणार आहे मार्केट, कुठेही रँडमली मी बाय करणार नाही. तर तुम्ही पाहू शकतात की नेक्स्ट दिवसाला मला इथे संधी भेटते की या ठिकाणी मी बाय करू शकतो. 50ला माझा स्टॉप लॉस असेल, कॅरी फॉरवर्ड कधी केलं तर मला इथे प्रॉफिट पाहायला मिळू शकतं. नेक्स्ट दिवसाला मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर इथे मी सेल करणार आहे का? उत्तर द्यायचं आहे. पहिलेच कधी तुम्हाला उत्तर आलं असेल तर कमेंटमध्ये नक्की द्यायचं आहे. का करणार नाही? कारण 20चा वर आहे, 20चा खाली असतानाच मी सेल करणार आहे ना. 20चा वर आहे तर मी इथे सेल करणार नाही, मी इथे बाय पण नाही करणार आहे, कारण प्राईज ॲक्शन 20च्या वर निघायला हवी. तर मी इथे बाय पण नाही करणार आणि मी इथे सेल पण नाही करणार आहे. जशी प्राईज ॲक्शन वर निघाली, या ठिकाणी आली, मी इथे कुठेतरी बाय करणार आहे. 50च्या खाली कॅन्डल क्लोज झाल्यावर माझा स्टॉप लॉस असणार आहे. ट्रेड पहा मित्रांनो, बढिया ट्रेड या ठिकाणी मला पाहायला मिळाला. आता या ठिकाणी मार्केट वर ओपन झालं, मी बाय करणार आहे का? नाही, मला 20च्या जवळ करायचं, मग मी इथे कुठेतरी बाय करेन. इथे माझा एक स्टॉप लॉस हिट झाला आहे. स्टॉप लॉस हिट होतो, त्यामुळे स्टॉप लॉस आपल्याला लावायचाच आहे. अशी कोणतीच कन्सेप्ट नाही किंवा स्ट्रॅटजी नाही की तिच्या स्टॉप लॉस हिट होत नाही. काही हरकत नाही, एक लहान स्टॉप लॉस माझा हिट झाला. प्रिव्हियस दिवसाला मी खूप मोठं प्रॉफिट घेतलं होतं, त्यामुळे एक लहान स्टॉप लॉस द्यायला मला काही हरकत नाही. डाऊनफॉलमध्ये आपला एकही स्टॉप लॉस हिट झाला नाही. स्ट्रॅटजी कशाला म्हणता मित्रांनो, ॲक्युरेसी वाढते. आता पुढच्याच नेक्स्ट दिवसाला तुम्ही पाहू शकतात 20च्या वर मार्केट ओपन झालं, वर गेलं, आपण लगेच बाय करणार आहे का? नाही. परत तेव्हा 20ला त्याने सपोर्ट घेतला तर आपला इथे बाईंग झाली. माझा स्टॉप लॉस 50च्या इथे तुम्ही पाहू शकता ट्रेड किती बढिया आहे. मागचा स्टॉप लॉस लक्षात राहणार आहे का मला? तुम्हीच सांगा. हा स्टॉप लॉस एवढा लहान स्टॉप लॉस माझ्या लक्षात राहणार आहे का? नाही राहणार आहे. ट्रेड तुम्ही एन्जॉय करू शकता की तो किती मोठा तुम्हाला इथे पाहायला मिळाला. या ठिकाणी तुम्ही तुमची रिस्क टू रिवॉर्डनुसार तुम्ही प्रॉफिट बुक करू शकतात, कारण हे पुढच्या कॅन्डल ह्या नेक्स्ट दिवसाच्या इथे बनलेल्या आहे. तर त्यामुळे मार्केट खाली आलं इथे मी बाय करणार आहे का? मला खाली येत असलं प्रॉब्लेम नाही, मला त्याच्यावरती जात असताना मी इथे बाईंग करणार आहे. तर बाय करणार आहे का? नाही करणार आहे. तर मार्केट इथे खाली यायला लागलं, moving average इथे जवळ आला, इथे गॅप अप ओपन झाला, मी इथे बाय करणार आहे का? नाही. मला याच्यावरती जाणारं मार्केट हवं, पण मार्केट इथे परत खाली आलं आणि 20ने पहिल्यांदा 50च्या खाली क्लोज दिलं. मग इथून शॉर्ट टर्मसाठी माझा आता परत सेल ऑन राईटचं मार्केट सुरू होणार आहे. कन्फर्म माझं कुठे झालं ते की जेव्हा 100ला त्याने इथे कट केलं तेव्हा माझं ते कन्फर्म झालं. फक्त मी या स्विंगचा जे आपण उदाहरण स्टार्टिंगला पाहिलेलं आहे. मग या ठिकाणून माझे फायदे काय झाले बरं कोण सांगेल?
या ठिकाणी मला सेल ऑन राईज आणि बाय ऑन डीप केव्हा करायचं, माझी एंट्री कशी राहणार आहे, माझी एक्झिट केव्हा होणार आहे, मी आजच्या दिवसाला कोणता ट्रेड करणार आहे, हे मला कसं समजलं, क्लिअरिटी झाली की नाही. एक सिस्टीम बनवून घेतली आपण, तर तुम्ही पाहू शकता किती मोठी इथे क्लिअरिटी झाली. मी तुम्हाला दोन्ही एक्झाम्पल दाखवले. आता तुम्ही लगेच अरे वा मस्त स्ट्रॅटजी, मी लगेच यावर ट्रेड करेल, नाही, तुम्हाला मागे जाऊन ती चेक करा. तुम्ही स्टॉकला सुद्धा यूज करू शकतात मित्रांनो. आणि नंतर तुम्ही फॉरवर्ड टेस्ट करा, लाईव्ह मार्केटमध्ये पेपर ट्रेडिंग करा. नंतर तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप झाल्यावर तुम्ही इथे एकेका लॉटने तुम्ही हे अप्लाय करू शकता. हे स्टॉकमध्ये सुद्धा वर्क करेल, तुम्ही चेक करायचं आहे मित्रांनो. आणि अशाच भारी कन्सेप्ट तुम्हाला EMA moving ॲव्हरेजवर हवं असेल तर moving average म्हणून कमेंट करा, मी तुमच्यासाठी एक से बढकर एक अशी स्ट्रॅटर्जी घेऊन येईल वेगवेगळ्या टाईम फ्रेमवर वेगवेगळ्या मुव्हिंग ॲव्हरेज सहित. आणि व्हिडिओ तर तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. आणि अशाच प्रकारचं नवनवीन नॉलेज आणि युनिक नॉलेज अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला marathi Money चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.